अस्वस्थ मन शांत करायचे असेल तर भगवद्गीतेचे हे छत्तीस विचार नक्की ऐका. नंबर एक, श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टींचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि हाच निसर्गाचा नियम आहे. नंबर दोन, श्रीकृष्ण म्हणतात, कोणतीही इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणे श्रेष्ठ असते. नंबर तीन, आपले लोक तेच असतात ज्यांना आपल्या दुःखांची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून येणारे जाणारे लोकसुद्धा करतात. नंबर चार, श्रीकृष्ण म्हणतात, चांगले कर्म करा आणि विसरून जा, वेळ आल्यानंतर त्याचं फळ नक्कीच मिळतं. नंबर पाच, श्रीकृष्ण म्हणतात, तुटलेल्या गोष्टी मनाला जास्त दुःख देतात, जसे की मन, झोप आणि दुसऱ्याकडून केलेल्या अपेक्षा. नंबर सहा, श्रीकृष्ण म्हणतात, मदत मागण्यासाठी तर सगळेच येतात, पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा मदत करणारा कोणीच नसतो. नंबर सात, जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही ती व्यक्ती जगातील कोणतंही सुख मिळालं तरीही सुखी राहू शकत नाही. नंबर आठ, श्रीकृष्ण म्हणतात, माणसाने दुष्कर्म सोडून नेहमी सत्कर्म करत राहिले पाहिजे. नंबर नऊ, श्रीकृष्ण म्हणतात, या जगामध्ये हरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही आणि एखादी व्यक्ती थोडी जरी यशस्वी झाली तरीही त्याच्यावर कोणी आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणाच्या समोर व्यक्त करू नका. नंबर दहा, श्रीकृष्ण म्हणतात, माणसाचा आहार सात्विक आणि संतुलित असला पाहिजे. ज्या व्यक्तीला ही समज नसते की काय खावं, कुठे खाऊ नये आणि कसे खावे, तो सफलतेपर्यंत कधीच पोहोचू शकत नाही. नंबर अकरा, श्रीकृष्ण म्हणतात, हे कलियुग अर्थ आणि कामाचे युग आहे. याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नातं ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे तुमच्याकडे काहीतरी काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे मिळणार असतील. नंबर बारा, श्रीकृष्ण म्हणतात, स्वतःला असं कधीच बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं हे तुमच्यावर आहे, नाहीतर कोणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. नंबर तेरा, श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील, कारण त्यांना माहीत असतं जेवढं अशा माणसाच्या जवळ राहू तेवढं यांचं दुःख ऐकत बसावं लागेल आणि तुम्ही सफल झाले तर लोकांना तेही आवडत नाही. हे जग मोठं विचित्र आहे. दुःखी माणसाची मदत करत नाही आणि यशस्वी माणसाला खुश राहू देत नाही. नंबर चौदा, श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये जेवणाचे तीन प्रकार सांगितले आहेत, सात्विक, राजसी आणि तामसी. श्रीकृष्ण सांगतात, सात्विक अन्न खाल्ल्यामुळे मन सात्विक होते. राजसी अन्नामुळे रोग, दुःख निर्माण होतात. जे तामसी आहार घेतात त्यांचं मन चिडचिडं होतं, त्यांना लवकर राग येतो. नंबर पंधरा. श्रीकृष्ण म्हणतात, कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दाम त्रास देणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. नंबर सोळा. श्रीकृष्ण म्हणतात, जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील आणि जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कुणीही तुमची कदर करणार नाही. नंबर सतरा. श्रीकृष्ण म्हणतात, नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा बदामापेक्षा पण महाग असतो. नंबर अठरा. ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही. नंबर एकोणीस. श्रीकृष्ण म्हणतात, एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्यासमोर होतं, पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात. नंबर वीस. श्रीकृष्ण म्हणतात, जर माझा भक्त शांत राहून सगळं ऐकत असेल तर लक्षात ठेवा, त्याचे मौन आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतो. नंबर एकवीस. श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याला पण चुकीचा अर्थ काढत असेल तर त्याला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. नंबर बावीस. श्रीकृष्ण म्हणतात, मेहनतीचं फळ आणि अडचणीचं उत्तर उशिरा का होईना पण मिळतं नक्कीच. नंबर तेवीस. श्रीकृष्ण म्हणतात, अशा व्यक्तींच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्याच्याजवळ सहनशक्ती आहे. नंबर चोवीस. श्रीकृष्ण म्हणतात, आयुष्य जगताना शांत राहणे आवश्यक आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळी शस्त्र हातात घेणं गरजेचं असतं. नंबर पंचवीस. श्रीकृष्ण म्हणतात, लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नातं निभवायला आवडतं. नंबर सव्वीस. श्रीकृष्ण म्हणतात, मृत्यू आणि हसणं हे दोन शक्तिशाली शस्त्र आहेत. मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे तर हसणं सगळ्या समस्यांपासून वाचण्याचा मार्ग आहे. नंबर सत्तावीस. बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो, पण कधी हा विचार केला का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल? नंबर अठ्ठावीस. श्रीकृष्ण म्हणतात, बुद्धी तर प्रत्येकाजवळ असते, परंतु चालाकी करायची की इमानदारीने जगायचं हे संस्कारावर अवलंबून असतं. नंबर एकोणतीस. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याची साथ द्यायची असेल त्याची न घाबरता समोर समोर येऊन साथ द्या. लोक तुम्हाला विरोधी म्हणतील पण गद्दार नाही. नंबर तीस.
श्रीकृष्ण म्हणतात, अहंकारामुळे बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुका हे कारण नसतं. नंबर एकतीस. श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्या भावनेचा विचार करत नाहीत त्यांच्यापासून दूर जाणंच चांगलं असतं. नंबर बत्तीस. श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातील गोष्टी सांगू नका, कारण आज जो माणूस तुमच्याबरोबर आहे उद्या तो तुमच्या विरोधात सुद्धा जाऊ शकतो. नंबर तेहतीस. श्रीकृष्ण म्हणतात, चुपचाप प्रत्येक गोष्ट सहन करत राहिले तर लोकांच्या नजरेत तुमच्यापेक्षा चांगलं कोणीही नाही आणि थोडं बोलले तर तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही. नंबर चौतीस. श्रीकृष्ण म्हणतात, सांभाळून ठेवलेल्या वस्तू आणि लक्ष देऊन ऐकलेल्या गोष्टी कधीही उपयोगी पडतात. नंबर पस्तीस. श्रीकृष्ण म्हणतात, ज्या लोकांकडे चांगले विचार आणि चांगले संस्कार असतात त्यांना हातात जपमाळ पकडण्याची गरज नसते. नंबर छत्तीस. श्रीकृष्ण म्हणतात, जीवनात पुढे जायचं असेल तर बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचे बोलणे मनोबल कमी करणारे असते. धन्यवाद.